देशाची कोणत्याही राज्यात आतापर्यंत एकही असा निर्णय झाला नव्हता. तो निर्णय घेणारा बहादर होता, ज्यानं पहिली कर्जमाफी देशातली केली होती, ज्याच्यावर R B I, Reserve Bank of India यांनी आक्षेप घेतला होता आणि म्हटलं होतं की अरे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय तू कसा काय घेतला? तेव्हा बॅरिस्टर अब्दुल रहमान नावाचा, अंतुले नावाचा मुख्यमंत्री, काँग्रेसचा मुख्यमंत्री बोलला, साहेब आरबीआयला मला हा प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही, माझ्या शेतकऱ्याची जर कर्जमाफी करायची असेल तर मी मुख्यमंत्र्याच्या स्वतंत्र निधीतून करेल, तुमची मला गरज नाही. कोणाचा इतिहास आहे बाबू रे? काँग्रेस का इतिहास आहे. पण काँग्रेसचा इतिहास सांगितला तर कठीण प्रश्न आहे, बोलू नका, सांगू नका. आणि म्हणून इथून माझं आव्हान आहे, चॅलेंज आहे, हा व्हिडिओ देवेंद्र फडणवीस पर्यंत पाठवा. एकोणावीसशे ऐंशी मध्ये मुख्यमंत्री असणारे बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांनी शेतकऱ्यांची कोणताही मोर्चा न काढता संपूर्ण कर्जमाफी महाराष्ट्रात आणि देशातली पहिली कर्जमाफी केली होती. दम असेल, दम असेल देवेंद्र फडणवीस तुझ्यात तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून दाखव, अंतुलेची बरोबरी करून दाखव. आहे का दम? दम आहे का? आहे का देवात दम? अरे हात पदरा माग लपणार होय, आता पदरही शिल्लक नाही. यांनी बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुलेंची बरोबरी करून दाखवावी आणि नंतर या देशातल्या सामाजिक समीकरणावरती बोलावं, हे मला इथून प्रमुखपणे सांगायचं आहे. यातलं महत्वाचं आणखीन एक, सोयाबीन निघाला का? जोऱ्यानं बोलना, भाकर खाल्ली नाही का? काही खाई काही मेळ नाही, खायचा काही मेळ नाही. आता पुढे भेटीन नाही भेटीन माहित नाही. सरकारला इथून एक आणखीन सांगायचं आहे. आमचे देवाभाऊ आले होते सर मध्यंतरी, वीरेंद्र भाऊ मध्यंतरी देवाभाऊ माईकवर आले आणि माईकवर आल्यावर काय म्हणतात देवाभाऊ? हमी भावानुसार शेतकऱ्याचा शेतमाल खरेदी करा. पण ते असं म्हणतात का? असं नाही म्हणत, त्याची स्टाईल अलग आहे, आक्रमक आहे. आणि ते बोलतात परीक्षित तर त्याचा अलगच मिजाज आहे. जो कोणी अडत्या, जो कोणी व्यापारी शेतकऱ्याचा शेतमाल हमी भावापेक्षा कमी भावात खरेदी करेल त्याच्यावरती कारवाई करा, फौजदारी गुन्हे दाखल करा. म्हटलं की नाही? मागच्या वर्षी सोयाबीनचा भाव किती होता? हमी भाव किती होता?
चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. किती? चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल सोयाबीन सरकारनं काढलेला हमीभाव होता. आता त्यानं हात वर करा ज्यानं चार हजार आठशे ब्याण्णव न सोयाबीन विकलं एक, आणि बाकी
चार हजार रुपये दिले.
ते नका सांगू, चार हजार आठशे ब्याण्णव वाले सांगा. चार हजार आठशे ब्याण्णव न किती न विकलं? हा, आता करा मग हात वर पस्तीसशे वाले का वा? हा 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 देवा भाऊ यायच्या पावत्या घ्या, देवा भाऊले द्या आणि देवा भाऊ सांगा देवा भाऊ कारवाई. पण कारवाई केली का? काऊन नाही केली हो? काऊन नाही केली? सांगितलं काय होतं की हमी भावानुसार जर माल खरेदी झाला नाही तर कारवाई, त्या अडत्यावर व्यापाऱ्यावर कारवाई करा म्हटलं होतं की नाही? पण केली का कारवाई? नाही केली. याचं कारण मुख्य असं की याच्यातला सगळा नफा तोटा जर तुम्ही पाहिला तर हा त्यांच्या उद्योगपती मित्रांच्या खिशात गेला पाहिजे आणि शेतकरी रसतळाला गेला पाहिजे. हेच धोरण यांनी सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरपर्यंत तर महात्मा ज्योतिबा फुलेपर्यंत आपण ही सगळी उदाहरणं पाहतो. आणि म्हणून यांनी सातत्यानं शेतकऱ्याचा हमीभाव मोडण्याचं काम केलं. आणि म्हणून आमची आज ही काळी दिवाळी साजरी करत असताना सरकारच्या समोर आमची मागणी आहे, सरकारला सांगायचं आहे, मागणी काय करायची हो साहेब? ज्याच्या सांगितलं पण यानं काहीच दिलं नाही. म्हणजे नरेंद्र मोदी ते त्याच्या बायकोले प्रेम नाही देऊ शकले, याच्यापेक्षा सांगा काय वेगळं होऊ शकते. आणि मग शेतकऱ्यांना आपल्या घरचा संसार चांगला करावा, आपल्या लेकरा मुला बाळांवरती प्रेम करावं, याच्यासाठी चांगलं त्याची आर्थिक परिस्थिती सुद्धा हे देऊ शकतात का? नाही देऊ. मग काय निवडून दिले असे मुके बैरे भोकणे? वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणून आपली मागणी आहे आणि मागणीतलं पहिलं काम आहे ते म्हणजे शेतकऱ्यांचे खरेदी केंद्र ताबडतोब सुरू करा, सरकारी खरेदी केंद्र. आणि हमी भाव काय दिला? पाच हजार काय दिला आता? पाच हजार काहीतरी दिला, पाच हजार तीनशे अठ्ठावन्न अठ्ठावीस, पाच हजार तीनशे अठ्ठावीस भाव आहे. किती आहे? पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव भेटला नाही. टरक भराचा मुका बैरा भोकना याच्या घरी घेऊन जायचं आणि तुया माणसानं सांगितलं होतं म्हणा गळ्या एवढ्यानं सोयाबीन खरेदी केल्या जाईल, याच्यापेक्षा कमी भावात झालं तर आमदाराच्या घरी आणून टाक.
टाकसान का नेऊन? टाकसान का? त्याच्या बोकांडीवर नेऊन टाका जरासं सोयाबीन. भेटला तिथं फुलाचे गुच्छे दोन चार सोयाबीनच्या मुठा फेकून मारा झाले. ही परिस्थिती जोपर्यंत आपण निर्माण करणार नाही तोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांचा लढा मजबूत होणार नाही. आणि यांनी नालायकपणा सुरू केला, डोनाल्ड ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प. हा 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 आपल्याला वाटते काय बापा अमेरिका आपल्या संघ हा मर्द आहे, काय जे मर्द आहे बसला त्या बांगलादेशवाले, कोण आहे होतो अफगाणिस्तानचे तालिबानी. आणि काय सांगतात हे, याचं स्पष्टीकरण ऐकलं मी त्या दिवशी की तालिबानी लोक भारतात आले, भारतात आल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद बोलावली आणि पत्रकार परिषदेत सांगितलं की महिलांना एंट्री नाही. ताई तुमच्या सगळ्यांसाठी काय सांगितलं, महिलांना एंट्री. त्याले समजून सांगायला पाहिजे होतं छप्पन इंची आहे की किती इंची आहे याचा सीनाचं. या नरेंद्र मोदीनं सांगायला पाहिजे होतं, त्या जयशंकरनं बोलायला पाहिजे होतं, म्हणायला पाहिजे होतं की भाऊ आमच्या इथं स्त्री पुरुष ट्रान्सजेंडर हा लिंग भेदभाव आमच्याकडे नाहीये. आमच्याकडे स्त्री पुरुष कोणी असो हे सगळे जण पत्रकार म्हणून पेशामध्ये आहेत, त्यांना तुला अंदर आणि बाहेर नेण्याचा काही अधिकार नाही. महिलांना बाहेर ठेवलं, भारत मातेचा अपमान केला आणि सांगतात की मुसलमान आणि तालिबानी आणि अफगाणिस्तान, त्या तालिबान्यांच्या हातात हात घालून जयशंकर उभा आहे. इतकी वाईट परिस्थिती भारतावर कधी आली नाही. आणि इंदिरा गांधीचं नाव घेतात. अरे इंदिरा गांधी आयरन लेडी होती, जेव्हा ते जात होती तर अख्खा देश उभा होत होता, अख्खं जग उभा होत होतं. आणि तिच्या पूर्वजांना म्हणजेच नेहरूंना, नेहरूशी बरोबरी, अरे नेहरूचं नाव घ्यायच्या यायच्या जीबीची लायकी नाही. नेहरूने या देशाचं सगळं धोरण एक एक करत बदलत मोठं हा देश सुजलाम सुफलाम केला. ज्या दिवशी भारत स्वतंत्र झाला होता त्या दिवशी त्या वर्षात चाळीस लाख लोक या भारतामध्ये मृत्युमुखी पावले होते, कारण की खासाठी अन्न नव्हतं. नेहरूंनी पुढे असं आणलं की प्रत्येकाच्या घरात अन्नधान्य पोहोचायला सुरुवात झाली. आणि मोदींनी तर कळस घातला. आता पहिले जे सक्षम सक्षम व्हायला लागले होते त्यातले ऐंशी कोटी तर राशनावर आणून ठेवले, जे सरके होते ते खतम केले. आणि म्हणून नेहरूंची बरोबरी जर करायची असेल तर नेहरू ज्या दिवशी निधन पावले त्या दिवशी जगातल्या एकशे एकोणसत्तर देशांनी आपल्या देशाचा झेंडा हा खाली झुकवला होता. हे होती नेहरूची ताकद. आज झाला आणि पाकिस्तानले कर्ज भेटलं भाऊ. कुठं आहे तुमची डिप्लोमसी?
देश खतम करणं लावलाय. आणि हे जर पुढे असंच दहा वर्ष जर चालत राहिले ना, तर हे खाकी चड्डीवाले, पांढरा शर्ट, काया बूट, काळी टोपी घालणारी जी की लोक आहेत ना, यांना विचारायचं, स्वातंत्र्याच्या संग्रामात तुम्ही कुठंच नव्हते, आता स्वातंत्र्य दिल्यानंतर देश उभा होऊन राहिला होता तेव्हा उद्ध्वस्त करण्यासाठी पुन्हा ही लोक आली, यांना हाकलून पुन्हा एकदा भारतामध्ये नेहरू, गांधी, आंबेडकर, इंदिरा गांधीचं सरकार पुन्हा आणण्याची ताकद आपल्या सगळ्यांच्या मन मनगट मस्तकात येवो आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळवून देणारा बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले पुन्हा या महाराष्ट्रात हो, एवढी अपेक्षा मी या काळ्या दिवाळीच्या माध्यमातून इथं व्यक्त करतो. जीएसटी असेल, बी बियाणं, खतं पलटी किती येऊन राहिले हे मला आमचा देवेंद्र राजे काय सांगावं तुम्हाला, लय वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. आमच्या अकोल्यामधलं साहेब, आमच्या अकोल्यामध्ये या शेताच्या शेतमालावरती पिकावरती रिसर्च करणारं इन्स्टिट्यूट डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात होतं. आमचा नालायक खासदार मुका, आमचा आमदार बहिरा, पुरा सत्यानाश करून टाकला आमच्या जिल्ह्याचा. आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातून ते सगळं केंद्र उपकेंद्र तिकडे पुण्याला हलवलं. तिकडून पुणे मार्गे गुजरात चालले. मग सारं गुजरात गुजरात देश घोषित करा आणि यायले तिकडे पाठवून द्या. देवाभाऊ अर्धे वेळ गुजरातातच असतात, त्याईले तिकडे पाठवून द्या. माया म्हणणं आहे, बीजेपी वाल्याले एवढा जर गुजरात प्रिय असेल तर इथले सारे, इथले बूथ प्रमुख असेल, इथं पन्ना प्रमुख असेल, हे सगळे लोक, या सगळ्याला आपलं सांगणं आहे, यायची तिकीट मी काढतो, मायानं काही झाल्या नाही तर तुम्ही काढजा. यायले गुजरातले द्या पाठवून, जा बा गुजरातले आवडते ना, जा गुजरातले. आणि गुजरातले कसं शेतमालाच्या किमतीनं शकून घेतल्या जाते, कशी थंडी होते हे तिथं जाऊन पण पाव. भारतातलं कुठलंच राज्य सुजलाम सुफलाम नाही, शेतकऱ्यांसाठी व्यवस्थित नाही, शेतकरी प्रचंड अडचणीत आहे आणि ते अडचण तात्काळ दूर करावी यासाठी ही काळी दिवाळी आहे. आज आमची दिवाळी काळी आहे, उद्या तुमची दिवाळी आम्ही काळी केल्याशिवाय राहणार काही तुम्हाला मला काही वाटत नाही बा. अरे नेता तुमच्याजवळ एवढा खमका आहे, आमदार जरी ढमका असला तरी नेता खमका आहे ना तुमचा. आवाज ताकदीचा पाहिजे. ज्यांनी तुमची काळी दिवाळी केली त्यांची दिवाळी काळी करणार का? दिवाळी काळी करणार का? दिवाळी काळी करणार का? आणि सगळ्यांनी जर शेतमाल योग्य भावात विकला गेला नाही, आम्ही भावात विकला गेला नाही तर आमदाराच्या घरावर नेऊन टाकणार का? नेऊन टाकणार का? इथं हो म्हणून राहिले, यायचे कॅमेऱ्यात फोटो काढा आणि यायच्या लेकरायले पाठवा.
नाही बाबा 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 सभेत माझा काय आमदार मी पाहतो, त्याच्या अंगावर नेऊन टाकतो खाली. आणि का बाबा? नाही नाही आमदार होय ना, होय तर मग या मत दिलं म्हणून, पण ते माया मत चोरलं. चोट्ट्याचं सरकार आहे आणि चोट्ट्याच्या हातात आपली चाबी आहे. मुक भैर गुंग भोकना असं सरकार आपल्याला पाहिजे नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येऊन हा लढा लढला पाहिजे. आणि आपण एकत्रित येऊन जर हे लढलो तर मला वाटतं की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि ही लढाई आपण सातत्यानं कायम ठेवू. मी सुरुवातीलाही म्हटलं होतं की कंसात काही कंस दाणेदार असतात आणि माणसात काही माणसं बाणेदार असतात. ही बाणेदार मंडळी माझ्या पुढ्यात बसलेली आहे, हीच परिवर्तन करील एवढं आश्वासन देतो, एवढं आश्वस्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेताना एवढंच म्हणेल की आम्ही शिवबांची मावळे आहोत. आचे मावळे आहोत. इकडे बाजूले बसलेले नाही मावळे आहोत. जोरात जोरात. हा, आम्ही कुणाचे मावळे आहोत? आम्ही कुणाचे मावळे आहोत? आम्ही शिवबांचे मावळे. पन्हा जिजाऊ पाजते धमन्यातल्या रक्तामधून अजूनही तुतारी वाजते. जिंकू पुन्हा दाही दिशा. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, शैक्षणिक, कृषी, सांस्कृतिक या सगळ्या दिशा आपल्याला जिंकायच्या आहे आणि आपला कृषी समाज हा जगाच्या पटलावरती उंचावून आणायचा आहे. आणि म्हणून आम्ही शिवबांचे मावळे, पन्हा जिजाऊ पाजते, धमन्यातल्या रक्तामधून अजूनही तुतारी वाजते. जिंकू पुन्हा दाही दिशा. ऐसे आम्ही जेथे असू आणि जेथे असू तेथे असू, आम्ही सदा विजेते असू, आम्ही सदा विजेते असू, आम्ही सदा विजेते असू. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय जवान, जय जवान. शेतकरी संघर्षाचा हात खाली करू नका, जोरानं घोषणा द्या, गरम व्हा. शेतकरी संघर्षाचा. धन्यवाद.